बातम्या सविस्तर पाहूया. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या राजीनाम्याच्या चर्चेवर अखेर खुद्द जयंत पाटलांनी स्पष्टीकरण दिलंय. मी राजीनामा दिलेला नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितले. त्याचबरोबर उद्या राष्ट्रवादीची सर्वसाधारण बैठक आहे, त्या बैठकीलाही ते उपस्थित राहणार आहेत अशीही माहिती त्यांनी दिली आहे. दुसरीकडे भाजपनं आपल्याशी कोणताही संपर्क साधलेला नाही, भाजप नेत्यांशी संबंध मात्र चांगले आहेत, मुख्यमंत्र्यांना भेटलो म्हणजे भाजपमध्ये चाललो असं होत नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
नाही, उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक आहे, सर्वसाधारण सभा बोलवण्यात आलेली आहे आणि उद्या सकाळी 3 वाजता बैठक आहे. 2-2:30 वाजता चर्चा होईल आणि 3 वाजता तुम्ही सगळे या आमच्या बैठकीला.
नाही, पण असं कळतं की तुम्ही राजीनामा दिला अशा काही बातम्या आल्या.
मी राजीनामा दिलेला नाही आहे, पण उद्या आमची पक्षाची अंतर्गत बैठक, पक्षाची बैठक आहे, अंतर्गत नाही, पक्षाची सर्वसाधारण बैठक आहे. म्हणजे मलाही आश्चर्य वाटायला लागले की किती वेगाने तुम्ही गतिमान आहात, तुम्हीच आमच्यापेक्षा जास्त गतिमान झालेला आहात. पाटलांचं ठरलं पण कशावरून अडलं? जयंत पाटलांचं भाजप प्रवेशावर तळ्यात मळ्यात सुरू असल्याची माहिती, जयंत पाटलांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू. पाटलांना हवं मंत्रिमंडळातल्या टॉपच्या 5 पैकी एक खातं, सूत्र. सूत्र कुठे आहे दाखवा जरा मला, त्या सूत्राकडेच बघायचं जरा.
नाही, पण याआधी सुद्धा.
असं कधी असतं का? भाजपने माझ्याशी कधी संपर्क साधलेला नाही. भाजपमध्ये जे अनेक प्रमुख नेते आहेत ते चांगले माझे संबंध आहेत. व्यक्तिगत वैरत्व मी कोणाशी कधी करत नाही. त्यामुळे भाजपच्याशी बोललं, कुठल्याही नेत्याशी, मुख्यमंत्र्यांना भेटलं तर त्याचा अर्थ त्या पक्षात जाणार, अशी चुकीची पद्धत बातम्या देण्याची जरा महाराष्ट्रात वाढलेली आहे, ती कमी व्हावी एवढीच माझी अपेक्षा आहे.